मी डॉक्टर बालाजी पुरी, मधुमेह तज्ज्ञ. आज आपण इथे डॉक्टर पुरी डायबिटीक व मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे शुगर आणि इतर आजार या बाबतीमध्ये थोडक्यात माहिती देतो. जसे की शुगर हे प्रमाण सध्या भारतामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. त्याचे मूळ कारण आहे की लठ्ठपणा, खाण्याच्या सवयी, जसे की फास्ट फूड आहे किंवा व्यायामाचा अभाव आहे, या सर्व गोष्टीमुळे साखरेचं प्रमाण हे भारतामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. तर त्यासाठी पुरी डायबिटीक व मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आपण या शुगरच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये आपण त्याची विभागणी केलेली आहे. जसे की तरुणांमधील डायबिटीक असेल आणि ज्यांना लठ्ठपणा असेल अशांसाठी सुद्धा आपण प्री डायबिटीक म्हणजे डायबिटीक होण्याच्या अगोदर घ्यावयाच्या काळजी याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे सुविधा आहे. दुसरं झालं तर ज्यांना शुगर आहे म्हणजे डायबिटीज आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण शुगरचे नियंत्रण व त्यावरचे होणारे विविध कॉम्प्लिकेशन म्हणजे दुष्परिणाम याच्यासाठी सुद्धा एकाच छत्राखाली आपण ही सुविधा उपलब्ध केली आहे. एकाच छत्राखाली म्हणजे काय, तर डायबिटीज आहे तर फक्त शुगर कंट्रोल न करता त्यावरील होणारे दुष्परिणाम, आता दुष्परिणाम म्हणजे जसं की त्यासोबत हृदयावर होणारे दुष्परिणाम, किडनीवर होणारे दुष्परिणाम, डोळ्यावर होणारे दुष्परिणाम किंवा पायांचे आजार, तर या बाबतीमध्ये सर्व दुष्परिणाम व शुगर नियंत्रण हे एका छत्राखाली आपण इथं सुविधा उपलब्ध केल्या आहेत आणि या सुविधा आपण अत्यंत परवडणाऱ्या दरामध्ये उपलब्ध करण्याचा आपला नक्कीच प्रयत्न आहे. तर या सर्व गोष्टींचा आणि शुगरच्या बाबतीमध्ये प्रत्येकाचं एक असतं की शुगर झाली म्हणजे आता सर्व संपलं, तर तसं नाही आहे. शुगर हे आहार, व्यायाम या गोष्टींचा योग्य उपयोग करून शुगर नक्की नियंत्रणात आपण मिळवू शकतो आणि आनंददायी आयुष्य जगू शकतो. तर या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण नक्कीच पुरी डायबिटीक आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे जरूर भेट द्या.